हा काय आश्रम आहे का असं म्हणत एका डॉक्टरनं रुग्णाला हाकलून लावलं.
कमी जास्त झालं, काय झालं?
घरी गेलेल्या रुग्णाचा 3 दिवसांनी मृत्यू झाला.
सकाळी माझी हालत किती खराब झाली माहिती आहे काय?
पुण्यातील औंध जिल्हा रुग्णालयातला हा सगळा संतापजनक प्रकार आहे.
यांना विचारा.
या रुग्णाच्या शरीरातील साखरेची पातळी घसरल्यामुळे त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, पण डॉक्टरनं जबरदस्तीनं डिस्चार्ज घ्यायला लावत रुग्णालयातून त्याला हाकलून लावलं.
मला संडासला जाऊन आलो मी 6 वाजता. हां,
पण तब्येत जास्तच बिघडल्यामुळे रुग्णाचा मृत्यू झाला.
6 वाजता संडासला जाऊन आलो
गिरीश मोरे असं या रुग्णाचं नाव होतं.
आणि मला कसतरी व्हायला लागला अंधाऱ्या डोळ्यात.
या प्रकरणी आता संताप व्यक्त केला जातोय.
तर त्या सिस्टरला म्हटलं, सिस्टर चहावाला आला तर ती म्हणली चहा घ्या मोरे, चहा घ्या, तुम्हाला चहा घेता यायला जायना. त्या बाईला म्हणलं चहा आणव. शेवटी त्या चहावालीने मला इथे चहा आणून दिला. हां, तिला म्हणलं माझी शुगर चेक करा. ती शुगर झाली.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
हा काय आश्रम आहे का असं म्हणत एका डॉक्टरनं रुग्णाला हाकलून लावलं.
कमी जास्त झालं, काय झालं?
घरी गेलेल्या रुग्णाचा 3 दिवसांनी मृत्यू झाला.
सकाळी माझी हालत किती खराब झाली माहिती आहे काय?
पुण्यातील औंध जिल्हा रुग्णालयातला हा सगळा संतापजनक प्रकार आहे.
यांना विचारा.
या रुग्णाच्या शरीरातील साखरेची पातळी घसरल्यामुळे त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, पण डॉक्टरनं जबरदस्तीनं डिस्चार्ज घ्यायला लावत रुग्णालयातून त्याला हाकलून लावलं.
मला संडासला जाऊन आलो मी 6 वाजता. हां,
पण तब्येत जास्तच बिघडल्यामुळे रुग्णाचा मृत्यू झाला.
6 वाजता संडासला जाऊन आलो
गिरीश मोरे असं या रुग्णाचं नाव होतं.
आणि मला कसतरी व्हायला लागला अंधाऱ्या डोळ्यात.
या प्रकरणी आता संताप व्यक्त केला जातोय.
तर त्या सिस्टरला म्हटलं, सिस्टर चहावाला आला तर ती म्हणली चहा घ्या मोरे, चहा घ्या, तुम्हाला चहा घेता यायला जायना. त्या बाईला म्हणलं चहा आणव. शेवटी त्या चहावालीने मला इथे चहा आणून दिला. हां, तिला म्हणलं माझी शुगर चेक करा. ती शुगर झाली.